मी पुन्हा येईन या निर्धार याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी मी पुन्हा येईन म्हणालो होतो. मी टाइम टेबल सांगितला नव्हता. त्याच्यावर माझी खूप टिंगलटवाळी अनेकांनी केली, पण मी आलो आणि यांनाही घेऊन आलो, एकटा नाही आलो.
देवेंद्र फडणवीसांचे हे तीन शब्द पाच वर्षापेक्षा जास्त काळ राज्याच्या राजकारणात गाजतायत. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीचा भाजपचा प्रचार हा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात झाला होता. सत्तेत परतल्यास आपणच मुख्यमंत्री होऊ असा विश्वास फडणवीसांनी याच तीन शब्दातून दिला होता. पण प्रत्यक्ष निकालानंतर युतीची फाटाफूट झाली आणि फडणवीसांनी एक अनपेक्षित प्रयोग केला.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी अजित अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की.
पण हा प्रयोग काही तासातच फसला आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात आलं. यानंतर मी पुन्हा येईन हे शब्द फडणवीसांची खिल्ली उडवण्यासाठीच वापरले गेले.
आते हैं, आने वाले पच्चीस साल में शिवसेना का सीएम रहे. अब पाँच साल की बात क्यों करते हो? लेकिन हम बार बार ये नहीं कहेंगे कि मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा. हमको महाराष्ट्र में रहना है.
ठाकरेंचं सरकार बनल्यानंतर फडणवीसांची विरोधी पक्षनेता म्हणून निवड झाली. त्याही भाषणात त्यांनी पुन्हा एकदा हीच आठवण करून दिली.
आणि महाराष्ट्राच्या जनतेने मला पुन्हा आणलं. एकशे पाच निवडून दिले आहेत अध्यक्ष महोदय. सर्वात मोठा पक्ष म्हणून आणलेला आहे, सगळ्यात मोठा पक्ष म्हणून. त्यांची अपेक्षा तीच होती, जनादेश तोच होता. आता ठीक आहे, त्या जनादेशाचा सन्मान आम्ही ठेवू शकलो नाही, ही गोष्ट वेगळी आहे, पण काही हरकत नाही. मी आता त्याला असं अमेंड करतो की मी टाइम टेबल सांगितला नव्हता. मी पुन्हा येईन म्हणालो होतो, मी टाइम टेबल सांगितला नव्हता, त्यामुळे वाट बघ.
दुसऱ्यांदा विरोधी पक्षनेता बनल्यानंतर फडणवीस सातत्याने मविआ सरकारवर हल्ले चढवत होते आणि अखेर त्यांनी ते सरकारच खाली आणले. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेने फूट पाडून फडणवीसांनी सत्तापालट केला. ते सत्तेत पुन्हा आले खरे, पण.
एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील. मी स्वतः बाहेर असेन, पण पूर्णपणे या ठिकाणी हे सरकार योग्य प्रकारे चाललं पाहिजे ही जबाबदारी माझी देखील असेल.
देवेंद्र जी से व्यक्तिगत रूप में भी आग्रह किया है और केंद्र ने इस बात को निर्देशित किया है कि देवेंद्र जी उप मुख्यमंत्री के रूप में, डेप्यूटी चीफ मिनिस्टर के रूप में कार्यभार संभालें।
मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन. पण मी आलो आणि यांनाही घेऊन आलो, एकटा नाही आलो, यांना सोबत घेऊन आलो. राजकारणामध्ये अशा गोष्टी मनावर घ्यायच्या नसतात. हर एक का मौका आता है. आणि म्हणून एकच गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो, दुनिया के सारे शौक पाले नहीं जाते, दुनिया के सारे शौक पाले नहीं जाते, कांच के खिलौने हवा में उछाले नहीं जाते, कोशिशें करने से जीत होती है आसान, क्योंकि हर काम तकदीर के भरोसे टाले नहीं जाते.
दोन हजार चोवीसची निवडणूक महायुती एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात लढली. निकालामध्ये भाजपने अभूतपूर्व यश मिळवल्यानंतर साहजिकच पुन्हा एकदा फडणवीसांच्याच नावाची चर्चा सुरू झाली. मधले काही दिवस शिंदेंच्या नाराजीनंतर अखेर फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्रिपदी परत येत आहेत.